मित्रांनो, हा आता दुसरा एक मोठा खेकडा आहे इथे पाहू शकता बघा, बिळात आहे. शिगेच्या साह्याने त्यांनी खेकड्याला हे केलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या व्हिडिओतून तुम्हाला खडपातील खेकडे कालवं कशी पकडतात ते तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, खूप साधी सोपी पद्धत आहे, तर हे व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला आवडेल, खूप आवडेल. आणि खरोखर कालवं खेकडे खूप खायला चविष्ट असतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद. तर मित्रांनो, आपण आता खडपात पोचलेलो आहे. हे लाडघरचे असे सुंदर असे हे खडप आहे आणि या खडपात कालवं, शिंप्या, खुबे मिळत असतात आणि त्या लाडघरमधील ग्रामस्थ इथे येत असतात. मित्रांनो, हे कालवे वगैरे खायला खूप चविष्ट असतात. थोडी मेहनत आहे, पण मेहनत केल्यावर इथे खूप सारे इथे. मित्रांनो, आपल्यासोबत आहे शिवयोगी सूर्य आहे. शिवयोगी सूर्य आता इथे खेकडे पकडायला आलेला आहे. खूप सारे त्यांनी खेकडे पकडलेले आहे. आजची सोय झालेली आहे त्यांची. शिवयोगी सूर्य, आजची सोय झाली ना तुमची?
हो.
मित्रांनो, तुम्हाला दाखवणार आहे मी. मित्रांनो, तर पाहू शकता इथे समोरच लाडघरचे दत्त मंदिर आहे. पुरातन असं हे मंदिर आहे इथे. या मंदिराच्या पायथ्यालाच इथे हे खडप वसलेलं आहे आणि आता या खडपातून आपण कालवण येणार आहोत. तर कसं बघा, खेकडा आहे इथे. खेकडा पकडलेला आहे बघा, शिगेच्या साह्याने पकडलेला आहे. मोठा खेकडा आहे. मित्रांनो, पाहू शकता हे बघा, खूप सारे खेकड्यांनी पकडलेले आहे. आज खेकड्यांचा रसा हे पिणार आहेत. मित्रांनो, तुम्ही नक्की लाडघर खडपात नक्की या आणि या खेकड्यांचा आस्वाद घ्या. मित्रांनो, हे कालवा आहेत, खडपाचे कालवा आहेत. कोयतीच्या साहाय्याने त्याला फोडून त्यातून मांस काढला जातो. पाहू शकता मित्रांनो.
कोयते आणायची भोसले काढला सर.
आता तिथं एक भेटला मोठा, केवढा भेटला होता. ते काय काय लांब लांब काढायला लागतंय.
नाही.
बसलं की कसा पटापट पटापट काढायला भेटलं पाहिजे.
नाही सांगत.
एकदा बसला की डबा भरल्याशिवाय उठायचा नाही. तेव्हा मी.
तर मित्रांनो, आता आम्ही खडपात जवळजवळ खेकडे आणि कालवे काढलेले आहेत. बापू सूर्य होते खेकडे पकडायला. बापू सूर्याने खूप छान प्रकारे खेकडे पकडलेले आहेत, खूप सारे खेकडे पकडलेले आहेत. आणि आम्ही देखील इथे छान प्रकारे इथे कालवा काढलेले आहेत. आणि आता आम्ही घरी जाऊन कालवा शिजवणार आहोत, फ्राय देखील करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला ही माझी व्हिडिओ कशी वाटली हे नक्की कमेंटवर कळवा. धन्यवाद.